नमस्कार मित्रांनो, Success English Speaking A to Z या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की आपला हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला सगळं व्यवस्थित लक्षात येईल. आमचा हा चॅनल स्पेशली इंग्रजी स्पीकिंगसाठीच आहे असं नाही, तर ह्या चॅनलवर येऊन तुम्ही शालेय शिक्षणचे विद्यार्थी, त्याचप्रमाणे स्पर्धा परीक्षांचे विद्यार्थी आणि ज्यांना इंग्रजी शिकण्याची आवड आहे त्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचं आहे. ते इंग्रजी व्यवस्थित शिकू शकतात. तुम्ही जर अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आमच्या चॅनलवर एज लिमिट अशी काही नाही, छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून व्यवस्थित इंग्रजी शिकू शकतात. त्यामध्ये स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी पण आलेच, सर्व वयोगटातील लोक. चला तर मग आता आपण सुरुवात करू. लास्ट व्हिडिओजमध्ये आपण बरेचसे बघलेले आहेत, इंग्रजी रिलेटेड बघलेलं आहे, English Speaking रिलेटेड. आज आपण आता काही 3-4 व्हिडिओज आहेत ते आपण स्पर्धा परीक्षांच्या विद्यार्थ्यांसाठी बघणार आहोत. म्हणजे त्यामध्ये General knowledge आलं आणि त्यामध्ये इंग्रजी स्पीकिंग पण आलंच, कारण इंग्रजीमध्ये दिलेलं आहे त्याप्रमाणे, म्हणजे दोघांसाठी पण खूप महत्त्वाचं आहे. चला तर मग आता सुरुवात करू. आज आपण बघणार आहोत तर President of India. President of India म्हणजे राष्ट्रपती भारताचे, म्हणजे इंडिपेंडन्स झाल्यापासून ते आतापर्यंत कोण कोण आहेत आणि त्यांचा कालावधी किती आहे आणि ते काय आहे, त्यांचं कुठल्या बॅकग्राऊंडमधून आले आहेत ते बघायचं आहे. चला तर मग सुरुवात करू. पहिला आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. डॉक्टर राजेंद्र प्रसाद ते किती, तर 1884पासून 1963, म्हणजे 1884 हे त्यांचा जन्म आणि मृत्यू आहे. 1884ला जन्म, 1963ला त्यांचं डाईट झालेले आहेत आणि ते बिहारचे आहेत. ते first President of independent India, म्हणजे इंडिपेंडंट स्वातंत्र्य झाल्यापासून पहिले आपले मुख्यमंत्री सॉरी राष्ट्रपती आहे, प्रेसिडेंट डॉक्टर राजेंद्र प्रसाद. त्यांचे काय आहे बॅकग्राऊंड, तर ते फ्रीडम फायटर होते आणि the Indian independence मुवमेंटचे ते त्यांनी चांगला रोल प्ले केला होता, म्हणजे ते त्या ह्याच्यातले फ्रीडम फायटर म्हणून त्यावेळी होते. हे आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद पहिले. त्याच्यानंतर दुसरं आहे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन ते 1888 ते 1775, 1888 ते 1700 सॉरी 1975, 1888 ते 1975.
तामिळनाडूचे आहेत ते. ते काय आहे तर प्रॉमिनंट फिलॉसॉफर होते, writer, Vice Chancellor of the Andhra University and Banaras Hindu University. आणि ते सेकंड President of India, ते भारताचे दुसरे राष्ट्रपती होते. त्याच्यानंतर तिसरं आले डॉक्टर झाकीर हुसेन. डॉक्टर झाकीर हुसेन 1897पासून 1969पर्यंत, हैदराबादचे ते. ते काय होते तर Vice Chancellor of the Aligarh Muslim University, Vice Chancellor of the Aligarh Muslim University. आणि अवॉर्ड त्यांना कुठले मिळाले आहेत तर पद्मविभूषण आणि भारतरत्न हे अवॉर्ड मिळालेले आहे. जागतिक म्हणजे भारताचे सर्वोत्कृष्ट अवॉर्डमध्ये ते मिळालेले आहेत, पद्मविभूषण आणि भारतरत्न. ते फर्स्ट प्रेसिडेंट आहेत जे डाईड झालेले आहेत ऑफिसमध्ये. ऑफिसमध्ये असताना ते डाईड झाले. ते first president died in office. आणि ते भारताचे तिसरे राष्ट्रपती होते, थर्ड President of India. त्याच्यानंतर चौथं बघा, मोहम्मद हिदयातुल्लाह. मोहम्मद हिदयातुल्लाह 1905 ते 1992, ते लखनौचे आहेत. The Chief Justice of India, ते चीफ जस्टिस ऑफ इंडिया होते. त्यांना अवॉर्ड कुठला देण्यात आलेला आहे तर Order of the British Empire, Order of the British Empire. आणि ते ॲक्टिंग President of India होते, Acting President of India until the election of Giri as the President of India. हे ॲक्टिंग President of India होते. त्याच्यानंतर पाचवे आले. पाचवं वराहगिरी व्यंकटगिरी. वराहगिरी व्यंकटगिरी 1894पासून 1894ला जन्म, 1980ला मृत्यू. ते ओरिसाचे आहेत, ओरिसाचे होते. ते पण Acting President and President of India. ते ॲक्टिंग प्रेसिडेंट होतेच, प्लस ते President of India पण होते. त्यांना अवॉर्ड भारतरत्न मिळालेला आहे. देशाचा नागरी सन्मान, सर्वोच्च नागरी सन्मान त्यांना भारतरत्न मिळालेला आहे. आणि ते फोर्थ President of India होते, चौथे आपले प्रेसिडेंट होते इंडियाचे. त्याच्यानंतर सहावं आलं फखरुद्दीन अली अहमद. फखरुद्दीन अली अहमद 1905 ते 1977, म्हणजे 1905ला जन्म आणि मृत्यू 1977, जुनी दिल्लीला होते ते. As a minister before being elected as a president. As a minister म्हणजे प्रेसिडेंट होण्याच्या अगोदर ते मिनिस्टर म्हणून इलेक्टेड झालेले होते.
त्याच्यानंतर second Indian president to died in office. हे second president Indian died in office, हे दुसरे प्रेसिडेंट असे आहेत जे ऑफिसमध्ये डाईट झालेले आहे. पहिले कुठले आपण बघितलेले आहे बघा. पहिले होते ते जाकीर हुसेन होते. जाकीर हुसेन, डॉक्टर जाकीर हुसेन. हे बघा, ते फर्स्ट प्रेसिडेंट होते डाईड इन ऑफिस. आणि त्याच्यानंतर आलेले दुसरे आहे ते फखरुद्दीन अली अहमद. ते पण ते second president to died in office आणि भारताचे पाचवे राष्ट्रपती होते, फिफ्थ प्रेसिडेंट ऑफ इंडिया. त्याच्यानंतर सातवे बघा, नीलम संजीवा रेड्डी. नीलम संजीवा रेड्डी किंवा नीलम संजीव रेड्डी म्हटलं जातं. 1913 ते 1996 त्यांचा आहे जन्म 1913ला, मृत्यू 1996ला. ते आंध्र प्रदेशमधले होते. ते काय आहेत तर मेंबर ऑफ पार्लमेंट, म्हणजे जनता पार्टीचे होते, Member of Parliament, Andhra Pradesh, and unanimously elected Speaker of the Lok Sabha. आणि ते भारताचे सहावे राष्ट्रपती होते, सिक्स प्रेसिडेंट ऑफ इंडिया, सहावे. त्याच्यानंतर आठवे गिनी झैल सिंग. गिनी झैल सिंग, 1916 ते 1994, पंजाबचे ते होते. ते पॉलिटिशियन, नॅशनल काँग्रेस पार्टीचे होते, पॉलिटिशियन, नॅशनल काँग्रेस पार्टी आणि भारताचे सातवे राष्ट्रपती, सेवन प्रेसिडेंट ऑफ इंडिया. त्याच्यानंतर नववं रामस्वामी व्यंकटरमण. रामस्वामी व्यंकटरमण, 1910 ते 2009पर्यंत. 1910 जन्म, 2009 मृत्यू आणि ते तामिळनाडूचे होते. ते आहे सेवन्थ व्हाईस प्रेसिडेंट. ते सेवन्थ व्हाईस प्रेसिडेंट होते ऑफ इंडिया. स्टेट, त्याचप्रमाणे State Minister under K Kamaraj and B Bhaktavatsalam. त्याचे ते का State Minister under K Kamaraj and B Bhaktavatsalam. ते आठवे प्रेसिडेंट ऑफ इंडिया होता, प्रेसिडेंट होते इंडियाचे, म्हणजे एट प्रेसिडेंट ऑफ इंडिया. त्याच्यानंतर दहावं. दहावं आहे शंकर दयाळ शर्मा. शंकर दयाळ शर्मा, 1918ला जन्म, 1999ला मृत्यू. ते मध्य प्रदेशचे होते. हे काय होते तर eighth Vice President of India, म्हणजे आठवे व्हाईस प्रेसिडेंट होते, उपराष्ट्रपती, serving under President R Venkataraman. R व्यंकटरमनच्या president, त्यावेळी आर व्यंकटरमन प्रेसिडेंट होते, त्यावेळी ते व्हाईस प्रेसिडेंट होते एट. ते नाईन प्रेसिडेंट ऑफ इंडिया आणि ते नववे प्रेसिडेंट होते भारताचे. त्याच्यानंतर 11वे कोचेरिल रामन नारायणन, कोचेरिल रामन नारायणन, 1920 ते 2005पर्यंत. म्हणजे त्यांचा जो प्रवास आहे, म्हणजे 1920ला जन्म, 2005ला मृत्यू. ते केरळचे होते. The first Dalit and the first Malayali president. ते फर्स्ट दलित होते आणि ते पहिले मल्याळम प्रेसिडेंट होते. And independent and assertive president. त्याचप्रमाणे enlarge the scope of the highest constitutional office. ते 10वे President of India आणि ते कुठले होते? 10वे प्रेसिडेंट, भारताचे 10वे प्रेसिडेंट होते. त्याच्यानंतर 12वे अवुल पाकीर जैनुलाब्दीन म्हणजेच APJ Abdul Kalam. त्यालाच APJ म्हणजे अवुल पाकीर जैनुलाब्दीन कलाम. 1931पासून ते 2015, 1931 ते 2015 असा त्यांचा प्रवास. 1931ला जन्म, 2015ला मृत्यू. ते तमिळनाडूचे होते, तामिळनाडू. ते काय होते तर Indian scientist and administrator, Indian scientist and administrator होते. ते 11th president आणि भारताचे 11वे राष्ट्रपती, 11th President of India. त्याच्यानंतर 13वं प्रतिभा देवीसिंग पाटील, प्रतिभा देवीसिंह पाटील, 1934, महाराष्ट्र, इंडिया. ते इंडियन पॉलिटिशियन होते आणि लॉयर होते आणि त्या फर्स्ट इंडियन वुमन प्रेसिडेंट होत्या. प्रतिभा देवीसिंग पाटील हे first woman president in India आणि भारताचे 12th President of India होते. प्रतिभा देवीसिंग पाटील, 1934ला त्यांचा जन्म झालेला आहे आणि मृत्यू नाही, ते अजून आहेत. त्याच्यानंतर 14वं प्रणब मुखर्जी, प्रणव मुखर्जी, 1935 ते 2020, म्हणजे 1935ला जन्म, 2020ला, 2020ला मृत्यू. ते पश्चिम बंगालचे होते. ते इंडियन पॉलिटिशियन्स होते prior to his election as president. त्याचप्रमाणे युनियन फायनान्स मिनिस्टर पण होते from the year 2009 to 2012पर्यंत होते आणि भारताचे 13वे प्रेसिडेंट होते, 13th President of India, राष्ट्रपती 13वे. त्याच्यानंतर 15वं रामनाथ कोविंद, रामनाथ कोविंद, 1945 त्यांचा जन्म झालेला आहे. मृत्यू अजून आहेत ते, मृत्यू झाला नाही. UPचे आहेत ते, उत्तर प्रदेश. ते पण Indian politicians and lawyer, Indian politicians आहेत आणि लॉयर आहेत. ते President of India winning the 2070, 2070ला ते विनिंग झाले President of India म्हणून आणि भारताचे 14वे राष्ट्रपती होते, 14th President of India. आणि आता 16वे द्रौपदी मुर्मू. हे रेसिडेंटली म्हणजे रिसेंटली आताचे आहेत आपल्या त्या द्रौपदी मुर्मू ह्या आहेत. आता सध्या 1958ला त्यांचा जन्म झालेला आहे आणि सध्या त्या ॲक्टिव्ह प्रेसिडेंट म्हणून भारताच्या आहेत. त्या ओरिसाच्या आहेत. Indian politicians and former teacher आणि त्या आहेत first person belonging to the tribal community, म्हणजे त्या पहिल्या आहेत का ट्रिबल कम्युनिटीमधून पहिल्या आलेल्या द्रौपदी मुर्मू ह्या आहेत. आणि second woman president after Pratibha Devisingh Patil, म्हणजे प्रतिभा देवीसिंह पाटीलच्या नंतर आलेल्या त्या दुसऱ्या वुमन प्रेसिडेंट आहेत. त्याचप्रमाणे youngest person to occupy the post आणि बाकीचे ज्या आहेत झालेले आहेत, जे राष्ट्रपती झालेले आहेत, त्यांचं एज जास्त आहे, पण ह्या यंगेस्ट पर्सन आहे ऑक्युपाय. आणि भारताच्या 15व्या प्रेसिडेंट आहेत, राष्ट्रपती आहेत ते सध्या पण त्याच आहेत आपल्या Draupadi Murmu, 15 President of India. हे झाले 16, म्हणजे इंडिपेंडंट झाल्यापासून आतापर्यंतची जे काही प्रेसिडेंट आहे त्यांचा जन्म केव्हा झाला, मृत्यू केव्हा झाला, त्याचप्रमाणे ते कुठल्या क्षेत्रातील आहेत हे आपण बघितलेलं आहे. हे तुम्हाला कशाला बरं पडेल तर तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी पण काही वेळा विचारलं जातं General knowledge म्हणून. त्याचप्रमाणे तुमच्या स्पर्धा परीक्षांसाठी पण विचारलं जातं. त्याचप्रमाणे शालेय शिक्षणमध्ये आलेच काही General knowledge विचारले जातात प्रश्न किंवा जनरल नॉलेजचा सेपरेट सब्जेक्ट असतो त्यामध्ये पण विचारले जातात. आणि इंग्रजी स्पीकिंगसाठी पण आहेत, कारण तुम्हाला कोणी विचारलं ह्या संदर्भात राष्ट्रपतींच्या तर आपल्याला ते माहिती असायला पाहिजे आणि ते इंग्रजीमध्ये आम्ही तुम्हाला दिलेलं आहे, त्यामुळे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही ते व्यवस्थित करा आणि लक्ष देऊन करा. त्याचप्रमाणे आमच्या सोशल मीडियावर सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स पण आहेत. फेसबुक पेज आहे English Speaking with Swapnil स्मिताचा भाऊ, त्याच्यावर पण बरेचसे व्हिडिओज दिलेले आहेत, फोटोज दिलेले आहेत. त्याचप्रमाणे आम्ही सेंटेन्सेस देत असतो, त्यामुळे फेसबुक पेजला आमच्या नक्की भेट द्या, लाईक करा, फॉलो करायला विसरू नका. त्याचप्रमाणे प्रतिलिपी अकाउंट पेज पण आहे स्मिताचा भाऊ, त्याच्यावर पण तुम्हाला इंग्रजीचं म्हणजे ह्या त्यामध्ये स्टोरी असतात, सिरीज वगैरे दिलेल्या असतात, त्या तुम्ही वाचू शकतात आणि त्यामधून पण तुमची इंग्रजी इम्प्रूव्ह होऊ शकते. त्याचं कारण मेन काय आहे तर त्यामध्ये आम्ही जास्त करून इंग्रजीचा वगैरे वापर करतो, त्यामुळे कॉन्व्हर्सेशन कसं होतं ते तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल, म्हणून तुम्ही तिथे पण आमच्या प्रतिलिपी पेजला पण आमच्या फॉलो करायला विसरू नका. त्याचप्रमाणे आमचं लिंक्डइन अकाउंट पण आहे एन स्वप्नील स्मिताचा भाऊ, त्याच्यावरतून पण तुम्हाला थोडीफार माहिती मिळू शकते. म्हणजे त्यामध्ये पण आम्ही वेगवेगळे देत असतो, म्हणजे माहिती देत असतो. त्याचप्रमाणे त्यामुळे तिथे जाऊन पण आम्हाला फॉलो करायला विसरू नका. त्यामुळे खूप महत्त्वाचं आहे. फक्त तुम्हाला आमचा हा चॅनल बघितल्यावर तुमच्या लक्षात येईल की आमचा चॅनल हा ओव्हरऑल सर्वांसाठी खूप परफेक्ट आहे. इंग्रजी स्पीकिंगसाठी असो, शालेय शिक्षणचे विद्यार्थी असो, त्याचप्रमाणे स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी असो, इंटरव्ह्यूसाठी असो. कारण लास्ट सेक्शनमध्ये आम्ही इंटरव्ह्यू बघितलं होतं, काय इंटरव्ह्यू बघितलेले आहेत. परत अजून का कुठल्या चांगल्या सवयी असायला पाहिजे, तुमची ग्रूमिंग कशी असायला पाहिजे, म्हणजे ओव्हरऑल आम्ही तुम्हाला जे काही इम्पॉर्टन्स आहे ते देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. त्यामध्ये इंग्रजी स्पीकिंग पण आलंच, लक्षात ठेवा, इंग्रजी स्पीकिंग पण त्यामध्ये आलं. कारण ज्यावेळी काही क्वेश्चन्स विचारले जातात ते इंग्रजीमधून विचारले जातात. आता मुलाखतीचा भाग तुम्ही म्हणा सेपरेट आहे, पण त्याच्यामध्ये पण इंग्रजीमधून विचारले जातात, त्याचा ॲन्सर कसं द्यायचं आहे. आणि हा पण मुलाखतीसारखाच भाग आहे, कारण General knowledge पण त्यामध्ये इन्क्ल्यूड आलेलं आहे. आता President of India पण आपल्याला माहिती पाहिजे, कोणी विचारलं, काय विचारलं, परत कुठे पण विचारू शकता. त्यामध्ये इंटरव्ह्यू आलं, काय आलं, कुठे पण विचारू शकता. त्यामुळे इंग्रजी स्पीकिंग प्लस आमचा हा चॅनल ओव्हरऑल सगळ्यासाठी आहे. म्हणजे इंग्रजी जिथे जिथे आहे, म्हणजे इंग्रजीचा संबंध जिथे जिथे येतो त्यासाठी तिथे आम्ही तुम्हाला देण्याचा नक्की प्रयत्न करू. त्यामुळे आमचं चॅनल खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे जास्तीत जास्त आमचं चॅनल तुम्ही शेअर करा, म्हणजे तुमच्या मित्रमैत्रिणींना, प्रियजनांना पण त्याचा फायदा होऊन जाईल. आणि अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आम्ही ज्यावेळी व्हिडिओ अपलोड करू त्यावेळी तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. आणि जास्तीत जास्त तुम्ही व्हिडिओ बघा, स्किप करून व्हिडिओ बघितला तर आमचं काही नाही, पण तुम्हाला स्किप करून व्हिडिओ पाहिल्यावर तुम्हाला लक्षात येणार नाही. त्यामुळे तुमच्या लक्षात यायला पाहिजे तर तुम्ही पहिल्यांदा आमचं सजेशन काय आहे तर तुम्ही फुल व्हिडिओ बघा आणि त्यानंतर तुम्हाला जे माहिती असेल त्याही तुम्ही स्किप करून तुम्ही बघू शकतात, पण डायरेक्टली स्किप करून बघू नका, कारण त्याच्यातला इम्पॉर्टंट जो पार्ट्स असतो तो काय होऊन जाईल, मिस होऊन जाऊ शकतो त्याच्यामुळे. आणि त्यामुळे काय होतं, कन्फ्युजन होतं, आपल्या लक्षात राहत नाही. त्याच्यामुळे व्यवस्थित करा आणि लक्ष देऊन करा. आम्ही आहोतच. त्याचप्रमाणे जे इंग्रजी रिलेटेड आहे ते आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणारच आहोत. त्यामुळे आमच्या चॅनलचे व्हिडिओ नियमित बघा, जास्तीत जास्त शेअर करा, आवडल्यावर लाईक करा आणि त्याचप्रमाणे इंग्रजीचा सराव करत राहा, म्हणजे तुमचा इंग्रजीचा सराव पण होईल आणि तुम्हाला इंग्रजी व्यवस्थित येईल. चला तर मग भेटणार आहोत आपण आता नेक्स्ट व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.